Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील जायकवाडी पाणी संघर्ष समिती म्हणजेच नारायण कुचे विरुद्ध प्रचार सुरू असल्याचा आरोप भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप पवार यांनी केला आहे. अंबड तालुक्यातील पाण्याचा प्रश्न हा बदनापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी शासन दरबारी पाठपुरावा करून सर्वेक्षणासाठी मंजुरी देखील आणली आहे. तसेच सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. सर्वेक्षणाला सुरुवात झाल्यानंतर देखील पाणी संघर्ष समितीने जनसंवाद यात्रा काढली आहे. नेमका या समितीचा उद्देश काय हे त्यांनी जनतेला सांगावे. तसेच कार्यसम्राट आमदार नारायण कुचे यांच्या विरोधात जी टोळी काम करत आहे त्यांनी गावात फिरून नव्हे तर शासन दरबारी पाठपुरावा करावा असे आवाहन भाजपा तालुका अध्यक्ष प्रदीप पवार यांनी NTVशी बोलताना केले आहे.
नमस्कार, मी प्रदीप पवार, अंबड भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष. या मतदारसंघातील या तालुक्यातील असणारे आवर्षण प्रवण भाग म्हणून जामखेड, रोहिलागड, पारनेर, ताडातगाव तसेच अंबड शहर ह्या चार सर्कल आणि अंबड शहराचा पाणी प्रश्न हा गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. इथं पाण्याची खूप मोठी समस्या आहे, परंतु या समस्येवर काम करत असताना या बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायणभाऊ कुचे साहेब यांनी या परिसरातल्या असणाऱ्या शेतकऱ्यांचा विषयाला गांभीर्याने घेऊन त्यांनी शासन दरबारी हा विषय मांडला आणि त्या कामास मंजुरी आणली. सर्वेक्षणाचं प्रथमतः उद्घाटन करून आज रोजी त्या सर्वेक्षणाच्या कामाला सुरुवात झालेली आहे. परंतु ह्या आमदार नारायण कुचे साहेबांनी आणलेल्या अभूतपूर्व विकास कामाला या मतदारसंघातील काही राजकीय बांडगुळांनी त्यांच्या माध्यमातून कुठेतरी विरोध दर्शवण्याच्या कामाला सुरुवात केलेली आहे. त्या राजकीय लोकांनी जनसंवाद यात्रा काढून या मतदारसंघातील स्थानिक लोकप्रतिनिधी नारायण कुचे यांना डावलून माजी मंत्री या जालना जिल्ह्याचे प्रदीर्घ काळ पालकमंत्री म्हणून राहिलेले राजेश टोपे यांच्या हस्ते त्या जनसंवाद यात्रेचा उद्घाटन केले आहे. परंतु या मतदारसंघातील शेतकरी बांधव जनता एवढी सुज्ञ झालेली आहे की ज्या राजेश टोपेंनी या मतदारसंघाचं लोकप्रतिनिधित्व करत असताना त्यांना हा पाणी प्रश्न निकाली लावावा असं कधी सुचले नाही. त्यांच्या असणाऱ्या घनसावंगी मतदारसंघातील गलाटी प्रकल्पावर त्यांनी खोटे आश्वासनं देऊन त्यांची राजकीय पोळी अनेक वर्षापासून भाजत आहेत हे सुद्धा जनता बघत आहे. परंतु आम्हाला ठाम विश्वास आहे. मी भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने या मतदारसंघातील लोकांना आवाहन करत आहे की यांच्या भूलतापाला बळी न पडता आपल्या मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे साहेब हे काम करणारे व्यक्तिमत्व आहे. येत्या 2 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पाणी हा प्रश्न 100% निकाली लागून पाणीमय मतदारसंघ झाल्याशिवाय राहणार नाही, मी एवढा विश्वास आपणास देतो.
प्रतिनिधी अशोक खरात, NTV news Marathi, Ambad, Jalna.